विकृतीचा कळस, 4 वर्षीय मुलीवर अत्याचार, नंतर निर्घृणपणे संपवलं अन पेटीत ठेवलं, सांगली हादरली. करजगी येथे 4 वर्षाची चिमुरडी आजी आजोबांसोबत राहत होती. तिचे आई वडील मोलमजुरी करण्यासाठी रत्नागिरी येथे कामाला आहेत. घराशेजारीच नराधम पांडुरंग कळ्ळी हा आईसह राहतो. त्याच्या घरासमोर असलेल्या बदामाच्या झाडावरून पडलेले बदाम घेण्यासाठी चिमुरडी गेली होती. तेव्हा त्याने तिला खाऊ देऊन तिच्याशी खेळत असल्याचे भासवले. त्यानंतर पत्र्याच्या शेडमध्ये नेऊन तिच्यावर अत्याचार करून तिचा खून केला. खुनानंतर चिमुरडीचा मृतदेह पोत्यात बांधून तो लोखंडी पेटीत लपवला. राज्यात सध्या बालिका आणि महिलांवरील अत्याचाराच्या घटनेत मोठी वाढ झाल्याचे पाहायला मिळत आहे. बदलापूरसारख्या संतापजनक घटनेतील आरोपीचा एन्काउंटर होऊनही या घटना काही कमी व्हायचे नाव घेत नाहीत. अशातच सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील करजगी येथे एका 4 वर्षीय बालिकेवर लैंगिक अत्याचार करून तिची हत्या केल्याची संतापजनक घटना घडली आहे. या घटनेने जत तालुकाच नव्हे तर जिल्हा हादरला आहे. संशयित आरोपी पांडुरंग सोमनिंग कळ्ळी वय वर्ष 45 यास उमदी पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सकाळी चिमुकलीची शाळेत जाण्याची वेळ झाली असता कुटुंबीय तिचा शोध घेऊ लागले. आजूबाजूला तिचा शोध घेतला असता तिचा काही पत्ता न लागल्याने गावात दौंडी देऊन सुद्धा ती मुलगी काही सापडली नाही. ही माहिती गावचे पोलीस पाटील व ग्रामस्थांनी उमदी पोलीस स्टेशनला कळवली. पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पत्र्याच्या शेडसमोर बदामाच्या झाडाखाली संशयित आरोपी पांडुरंग सोमनिंग कळ्ळी हा दारूच्या नशेत झोपताना आढळून आला होता. त्या संशयित नराधमाला उमदी पोलिसांनी ताब्यात घेतले. पोलिसांना एका पत्र्याच्या घरात मुलीचा मृतदेह आढळून आला आहे. घराची झडती घेतली असता घरातील एका पेटीमध्ये पोते दिसले. पोत्यावर डाग असल्याने उघडून पाहिले असता त्यात मुलीचा मृतदेह आढळला. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी जत रुग्णालयात पाठवला आहे. गावकऱ्यांना हा प्रकार समजताच घटनास्थळी एकच गर्दी जमली होती. पोलिसांनी पांडुरंग कळ्ळी याला ताब्यात घेऊन पोलिसी खाक्या दाखवताच त्याने बालिकेचा खून केल्याची कबुली दिली आहे. दरम्यान या घटनेनंतर गावातील नागरिकांकडून संताप व्यक्त केला जात आहे. या प्रकरणी पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Karjagi, Jat, Sangli.